माझे नाव स्वराली बलभीम यादव, इयत्ता चौथी, गट कमल. मी आज तुम्हाला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी दो दोन शब्द सांगणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे संपूर्ण नाव होते विनायक दामोदर सावरकर. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावात झाला. तेव्हा इंग्रजांची सत्ता होती. वाढत्या वयाबरोबर सावरकर आजू आजूबाजूला होणारे ब्रिटिश सरकारचे वाढते अत्याचार पाहत होते वाढते अत्याचार पाहत होते. चाफेकर बंधूंना जेव्हा फासावर चढवले गेले तेव्हा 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 सावरकरांना खूप वेदना झाल्या. तेव्हा ते ते अवघ्या चौदाव्या पंधराव्या वर्षाचे असताना देवीपुढे अशी शपथ घेतली की इंग्रजांना मारता मारता मरेन पण झुंजेन. अभि त्यांनी पुण्यात असताना अभिनव भारत जहाल क्रांतिकारकाची फौज निर्माण केली, संघटना स्थापन संघटना स्थापन केली. तसेच बॅरिस्टरच्या शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये असताना देखील त्यांनी क्रांतिकारकांची फौज निर्माण केली व त्या हाच रोष मनात ठेवून इंग्रज सरकारने सर इंग्रज सरकारने सावरकरांना ताब्यात घेतले व व हा इंग्रजांच्या तावडीतून मुक्त होण्यासाठी सावरकरांनी सावरकरांनी मार्सेलिसच्या मार्सेलिसच्या जहाजातून समुद्रात उडी घेतली, पण ते दुर्दैवाने पुन्हा पकडले गेले आणि आणि त्यांना अंदमानच्या तुरुंगात डांबण्यात आले. अंदमानच्या तुरुंगात असताना त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावण्यात आली. तर असे असतानाही त्यांनी त्यांनी काळे पाणी त्यांनी तुरुंगात काळे पाणी नावाच्या दर्जेदार पुस्तकाचे लेखन केले व ते तुरुंगाच्या भिंतीवर देखील लिहित असत, गीत लिहित असत. ते हे गीत देशातल्या अनेक पिढ्यांच्या मनावर भिम बिंबते. ते गीत मी आज तुमच्यासमोर सादर करून दाखवणार आहे. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला, सागरा सागरा सागरा. धन्यवाद.